आपला वाघ सातेवाडी मैदानामध्ये 23मध्ये खाली पळा निघालाय.
मदरला 25 घ्यायला लागले, 25 मला घ्यायला लावले, 25 तुला घ्यायला लागले आणि 50 रुपये किती आदर करायची.
नमस्कार. बक्या डॉन, आपला बक्या देव आणि डॉन आहे डॉन. पाणी करायचं चाललंय मित्रांनो.
हो शेठ, थांबा की 2 मिनिटं करा, पाणी करायचं बैल नाही तर.
चला मित्रांनो, आता देवाचं आपल्या पाणी करायचं चाललं आणि खाली बैल आपला 23मध्ये पळायला जाणार आहे.
राहू दे ते दोन्ही कासरे पण. ए, दोन कासरे पण. तिकडे पायरीला बांध. संध्या कुठे गेला रे?
आज भाई 2-3 दिवसात आज मैदानात आल्या. दादा, कसं वाटतंय?
काय नाही, चांगलं वाटतं.
2-3 मैदानात तुम्ही गॅप दिला होता.
हो, तुझी साईटवर कामं चालू होती.
हां हां
त्याच्यामुळे यायला जमत नव्हतं.
आज मोन्या भाईचा बड्डे आहे आपल्या. आज मोन्या भाईला वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा.
मोन्याचा काल बड्डे होता.
काल खरोखर मोन्या भाईचं खरं आपलं म्हणजे सर्वांना प्रेम आहे. आणि काय सांगते मोन्याबाईबद्दल?
मोन्या म्हणजे दिलदार माणूस, राजा माणूस जो असेल तो मोन्यासारखाच असेल. कधी आडीनडीला कधी आवाज द्या, मोन्या निम्म्या रात्रीला तयार आहे. त्याच्यामुळे मोन्याबद्दल बोलन तेवढं कमीच आहे.
खरोखर मित्रांनो, मोन्याचा खरोखर आज देवावर एवढा जीव आहे. मोन्याच बघू शकता मित्रांनो, आज आपला देव खाली पळा निघाला आहे. पाणी बिन झालं तर सोडासोडी चालणार आहे आता.
मोन्या मी नाही, मोन्या आला नाही.
आज बघू शकता सगळे आपल्या देवाचे सर्व जे खरोखरच जीवापाट आज सगळे असतात आज.
ए हो, हा सोडून घेतो चला.
मी थांबू का इथे? हा मोरे थांबतोय राम, मोरे सूर्या चल तू पुढं.